नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज आणि शेती माहिती या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण आपल्या शेतामध्ये आलो. आता आपण एक केडे सोयाबीन पेरली. तर आपण इकडे पाहू शकता, गॅस इकडे. हा बघा, पहा किती एकदम पातळ पेरली. हा पहा, हा बघा किती एक फुटाव दीड फुटाव असे मोर आहेत. आणि पहा ही जी वाढ देखील कशी झाली, ती एकदम फास्ट वाढ झाली. आणि ह्याला विशेष म्हणजे आपण गेल्या वर्षी देखील शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ टाकला होता बिना खताची सोयाबीन, आणि ह्या वर्षी एक टाकला आपण आहे आता मध्ये बिना खताची. बघा हिला खत देखील नाही, कसलंच खत नाही, दाणेदार सरकारी, झिरो मेंटेनन्स आहे. फक्त बी, ते बी घरचं बी, एक रुपया खर्च नाही ह्याला. स्वतःची पेरणी आणि घरचं बी, एक रुपया खर्च नाही. आज सगळी सोयाबीन ही पहा इकडं छातीला कमराला अशी लागली केडे सही फुले संगम बघा. आणि शेंगा सुद्धा शेंगा सुद्धा कशा लागल्यात त्या बघा. इकडं हा बघा, हे पहा शेंगा, हा बघा, हे पहा आता सध्या शेंगा चांगल्या दोन दोन कांदा अशा शेंगा निघल्यात आहे. बघा ह्या बघा हे शेंगा, हा इकडे हा बघा हे शेंगा पहा. तर शेत शेतकरी मित्र, आपल्या शेतामध्ये जर कांदा पेरलेला असेल, कांदा का तर कांद्यामध्ये ते मुळ्या असतात का, त्या मुळ्यापासून एकदम खत तयार झालेलं असतंय एकदम असं प्रत्येक पोट्या अशी त्याच्यामध्ये बरेच घटक तयार होते आणि एकदम मस्त खत तयार होतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, केडे सोयाबीन पेरताना कसल्याच प्रकारे त्याला त्या सोयाबीनला कोणतंच खत द्यायचं नाही. का तर ती सोयाबीन खत दिल्यानंतर जास्त माजते आणि पुन्हा ती बरोबर त्याला पीक येत नाही. आणि त्यातले त्यात करून केडे सोयाबीन ही फक्त एकरी चौदा किलो पेरायची, चौदा तेरा बी पेरा, तुम्हाला पातळ दिसन चांगले, मग तुमच्या मनात भरणार नाही. पण जोपर्यंत ती वाढ होत नाही तोपर्यंत नाही मनात भरणार. त्याच्यानंतर त्या सोयाबीनला एकदम मस्त उतार येतो. जवळपास एक एकरला बावीस ते वीस कट्टे अशी सोयाबीन एकरी कमीत कमी होती. का तर माझा गेल्या वर्षीचा उतार आहे वीस बावीस कट्टे, म्हणजे एकरी सरासरी बारा ते चौदा क्विंटल असा केडे सोयाबीनला उतार येतो. बघा किती वाढले एकदम अशा पद्धतीने. तरी आपण शेतकरी मित्र लक्षात ठेवा आणि बघा एकदम मस्त. त्यासाठी सोयाबीन आपल्याला एकदम पातळ पेरायची, हा एक फुटावर दीड फुटावर कुठं दोन फुटावर बी होत्या, काही फरक पडत नाही, मस्त सोयाबीन येते. तरी असेच आपल्या आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.